नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर गुंगरट. तर बघा मित्रांनो, आज आपण सोलरबद्दल अपडेट घेणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी काय करते माहिती का, नवीन अर्ज करतात. नवीन अर्ज केल्याच्या नंतर लगेच शेतकऱ्याला पेमेंट भरायचं ऑप्शन येतं आणि पेमेंट लगेच भरावं लागतं. पेमेंट जर लगेच भरलं तुम्ही तर काय होतं माहिती का, तुम्ही त्या वेटिंग लिस्टमधील तुमचा नंबर लागला जातो. म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये लवकर जेवढे असाल तेवढं लवकर पेमेंट भरसाल तेवढं तुम्हाला सर्च वेंडरचं ऑप्शन येतं. सर्च वेंडरचं ऑप्शन आल्याच्या नंतर तुम्हाला जोपर्यंत ती तुमची पेमेंट भरल्याची डेट आहे मित्रांनो तोपर्यंत तिथपर्यंत येत नाही गव्हर्नमेंटची, तोपर्यंत तुम्हाला तिथं कंपनी निवडता येत नाही. आणि बरेच जण काय म्हणते की आम्ही खूप दिवस झाले ऑनलाईन केलं होतं तर पेमेंट भरायला जमन का? तर हो, तुम्हाला पेमेंट भरायला जमतं. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला परत एकदा अर्ज ऑनलाईन करून तुम्ही ते अर्ज डबल एकदा भरून पेमेंट करू शकता मित्रांनो. आता याच्यानंतर आता सर्च वेंडरचं ऑप्शन आलं, त्याच्यानंतर तुम्ही कंपनी निवडली. कंपनी निवडल्याच्या नंतर तुम्हाला काय येतं माहिती आहे का, एक तर पेमेंट पेंडिंगमध्ये येतं किंवा पेमेंट ॲक्सेप्टमध्ये असं काहीतरी येतं मित्रांनो. पेमेंट ॲक्सेप्ट झालं म्हणून असं येतं. तर बघा, ते ॲक्सेप्ट झालं तर तुम्हाला त्याच्यानंतर तुमचं नाव लाईनमन सर्वेमध्ये येतं. लाईनमन सर्वेमध्ये जर तुमचं नाव आलं मित्रांनो तर तुम्हाला लाईनमन सर्वे करावा लागतो. आणि जर तुमचं पेमेंट पेंडिंगमध्ये असेल मित्रांनो तर तुमचा अर्ज जो आहे तो बूस्टर सिलेक्ट झालेला असतो. त्या गोष्टीमुळे तुमचं काय असतं माहिती का, पेमेंट पेंडिंगमध्ये असतं. तर तुम्हाला काय करावं लागतं, त्यासाठी महावितरण ऑफिसला जाऊन तिथं अर्ज करावा लागतो की बाबा आमचा बूस्टर पंप न करता आम्हाला जो रेग्युलर पंप आहे तो देण्यात यावा, असा अर्ज करायचा. मग त्याच्यानंतर तुम्हाला ते कन्वर्ट करून काय करते माहिती आहे का, तुम्हाला रेग्युलर पंप दिला जातो. जर तुम्हाला बूस्टर पंप लागत असेल मित्रांनो तर 7.5 HPला जवळपास 1.5 लाखापर्यंत पेमेंट भरावं लागतं. त्याच्यापेक्षा तुम्ही 7.5 HPचा रेग्युलर जरी वापरला तरी चांगलं मित्रांनो. त्याच्या अगोदर जे समजा 3, आता तुम्ही प्रश्न पण विचारता 3साठी किती लागते आणि 5साठी. मित्रांनो, माझ्याकडे एकच कस्टमर आलं होतं तसं, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगितलं. जर दुसरं जर अपडेट आली तर मी ते सुद्धा सांगेन मित्रांनो. तर बघा, आता ते झाल्याच्या नंतर तुमचं लाईनमन सर्वे करताना काय करायचं माहिती आहे का, आता पेमेंट जर ॲक्सेप्ट झालं, लाईनमन सर्वे करताना काय करते तुम्हाला ते तिथं 3 व्यक्ती लागते लाईनमन धरून, दोघं जण, एक शेतकरी आणि एक साक्षीदार. तर तिथं कोणतेही 2 व्यक्ती उभा केले तरी काही प्रॉब्लेम नाही. बरेच जण याच्यामध्ये असे प्रश्न विचारते की बाबा मला सर आमचा असा असं झाला लाईनमन सर्वे, तर नेमकं आम्ही काय करावं, काही प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला. तर मग काय करायचं माहिती आहे का, ते सर्वे झाले, त्या सर्वे करत असताना तुम्हाला तिथे हेड विचारते की नेमकं 30 हेड आहे का 50 हेड का 70 हेड, ते त्याच्या हिशोबाने व्यवस्थित टाकते. परंतु काही काही जण काय माहिती आहे का वेगळं पण टाकू शकते, तर त्याच्याकडून कंपनी निवडली नाही तर असं होतं. त्यामुळे तुम्ही मी त्याच्यावर एक व्हिडिओ टाकलेला मित्रांनो, ते तिथे जाऊन बघा तुम्ही कितीचे हेड निवडायचे. हेड निवडल्याच्या नंतर तुमचं काय असतं माहिती आहे मित्रांनो, आता तुमचा सर्वे ते सबमिट करतात. सर्वे सबमिट केल्याच्या नंतर जर तुमचा सर्वे जर ॲक्सेप्ट झाला मित्रांनो तर काय होतं माहिती आहे का, तुम्हाला वर्क ऑर्डर निघली जाते. जर सर्वे ॲक्सेप्ट झाला नाही, रिजेक्ट जर झाला समजा जॉईंट सर्वे रिजेक्टेड, तर परत एकदा तुम्हाला सर्वे करावा लागतो मित्रांनो. त्यामुळे काय माहिती आहे का, सर्वे सबमिट केल्याच्या नंतर 2-3 दिवसाला परत एकदा स्टेटस चेक करायचं. जर करता येत नसेल तर एखाद्या CSC सेंटरवर जाऊन चेक करायचं मित्रांनो. जर रिजेक्ट झाला तर परत एकदा काय करायचं, त्याला सर्वेला त्या लाईनमॅनला बोलून घ्यायचं.
म्हणजे काय होतं, तुम्हाला वर्क ऑर्डर लवकर येते. आणि जर ॲक्सेप्ट झालं तर वर्क ऑर्डर तुम्हाला लवकर येते मित्रांनो. वर्क ऑर्डर आल्याच्या नंतर 60 दिवसाचा कालावधी असतो. 60 दिवसामध्ये जर तुम्हाला कंपनीने मटेरियल दिलं नाही तर काय करायचं? मग काय करायचं मित्रांनो, सगळ्यात पहिले महावितरण ऑफिसला जायचं. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक, जर तुम्हाला ती कंपनी आवडलेली नसली तर तुम्ही तिथं तुम्हाला दोन चान्स येतात. आणि दोन कोणते? एक तर जर तुम्हाला ती कंपनी आवडली तर काय करायचं, नाही आवडली तरी काय करायचं, आणि जर आवडलेली असेल तर ते मटेरियल घेण्यासाठी काय करायचं. तर सरळ सरळ काय करायचं माहिती आहे का, सर्वप्रथम पहिला अर्ज करायचे की बाबा आम्हाला हे कंपनी आहे, आम्ही ही निवडली, तिची वर्क ऑर्डर दिलं त्या ॲप्लिकेशन सोबत लावायचा आणि आम्हाला आमचे 60 दिवस होऊन गेलेले, आम्हाला या कंपनीला मटेरियल दिलेलं नाही, तर आम्हाला ही कंपनी निवडायची, बदलायची. तर मग तुम्हाला ते काय करणार माहिती आहे का, महावितरणवाले बदलायचे ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर महावितरणवाले पहिले त्या कंपनीला फोर्स करते बाबा या शेतकऱ्याचं लवकर मटेरियल द्या म्हणून. जर समजा त्याच्याकडे मटेरियल अवेलेबल नसेल आणि वेळ लागत असेल तर महावितरणवाले तुम्हाला सेकंड चान्स देते, बाबा तुम्ही दुसरी कंपनी निवडू शकता मित्रांनो. तुम्ही अशा पद्धतीनं महावितरणला जाऊन एक तर तुमचं मटेरियल लवकर घेऊ शकता, आवडलेलं असेल तर, नाही आवडली तर तुम्ही चेंज पण करून घेऊ शकता मित्रांनो. महावितरणला सगळे तुमचं जो आहे सोल्युशन भेटतं मित्रांनो. त्याच्यानंतर जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर त्याचं पेमेंट लवकर येत नाही, त्याला 4-4 5-5 महिने लागते. त्याच्यासाठी रिजेक्ट झाले झाले काय करायचं, महावितरण ऑफिसला जाऊन अर्ज करायचा, त्याच्यानंतर तुम्हाला लवकर पेमेंट येतं मित्रांनो. धन्यवाद.